घ्यायचे थोडेसे, कारण की याच्यात कच असते ना, मग एकदा हात फिरवून घ्यायचा. आणि आता कांदा, लसूण, टॅमॅटो आणि कोथिंबीर.
तर आपण लसूण घेतलेलं आहे. Hi guys, welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं माझ्या AVISHKAR BHOIR या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेसिपी ब्लॉग घेऊन आलो आणि तुम्हाला तर समजलं असेल शेफ श्वेता भोईर आहे आणि थंबनेल पण मधून बघितलं असेल तर कालव्यांची रेसिपी आहे. आणि हे कालवे I think थंडीच्या दिवसाला जास्त भेटतात आणि खूप दिवसापासून बघत होतो कालवे म्हणजे शिपरीचे गोले पण बोलतात. तर आज फायनली ते मला भेटलेत आणि खूप चांगली रीतीने झणझणीत अशी रेसिपी श्वेता भोईर बनवणार आहे. तर चला वेळ न वाया घालवता आपण भेटूया आता किचनमध्ये. तर इकडे बघा श्वेता भोईर बिझी आहेत. नमस्कार श्वेता भोईर.
नमस्कार.
तर काय आज कुठली रेसिपी बनवणार आहात आपण?
आज आपण कालव्यांची रेसिपी बनवू.
आणि कालव्यांची रेसिपी तर आपण एवढे दिवस आज शोधत होतो कालवे पण भेटले नाही, पण फायनली आज आपल्याला कालवे भेटलेत आणि ती रेसिपी आपल्याला झणझणीत आगरी कोली पद्धतीने आपल्याला बनवायची आहे. तर पण हे हिवाळ्याला तर जास्त येतात असं मी ऐकलंय, कालवे भेटतात.
हो, जास्त भेटतात.
तर चला बघूया आता. मस्त आहे की बघा, मस्त गोले आहेत, मस्त मोठे मोठे.
हे आता साफ करून घ्यायचे थोडेसे, कारण की याच्यात कच असते ना, मग एकदा हात फिरवून घ्यायचा. आणि हे आता साफ केलेले आहेत.
हे साफ केलेले आहेत.
हा.
ठीक आहे, तर चला आता आपण साफ करून घेऊ.
स्वच्छ धुवून घेतले, त्यातली सगळी घाण कच होती ना ती काढून घेतली आणि 2-3 पाणी स्वच्छ धुवून घेतले.
धुवून घेतले.
आता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याचे काय साहित्य लागते ते तुम्हाला दाखवते. या. हे बघा, आता इथे घेतलाय आपण थोडासा कांदा, लसूण, टॅमॅटो आणि कोथिंबीर. आणि इथे आपले घरगुती मसाले घेतले, हळद, हा तिखट लाल मसाला आहे, मीठ, जो तिखट मसाला आणि आपला खडा मसाला.
आणि आपल्याला मला सांग श्वेता, जे आपण रेसिपी आता बनवतो शिपरीचे गोले कालवे एक, ती मॅक्झिमम आपण म्हणजे ग्रेव्ही बनवायची आहे का आपला सुका म्हणजे आपण याच्यावर करणार?
सुका
म्हणजे चांगली कुठली अशी वाटेल आपल्याला म्हणजे खाण्यावर?
ती रेसिपी चांगली आहे,
चांगलं सांग. ठीक आहे, तर चला बघूया आता एवढ्या रेसिपी तुम्ही चांगल्या बनवल्यात, आता ही रेसिपी कशी बनवतात ते बघूया. तर चला भेटूया आता, रेसिपी बनवूया.
तेल गरम झालेलं आहे आता आपला. आता आपण त्याच्यात कांदा टाकू आणि लाल होईपर्यंत त्याला परतून घेऊ.
गाईज, श्वेता नेहमी बोलत असते का मी रेसिपी बनवते आणि तुम्ही खात असतात, तर आज मी तिला मदत करण्यासाठी आलोय आणि तिने कांदा टाकून दिला मला, तेल टाकून दिलं. तर बघूया, कांदा आता लाल पण झालेला आहे आणि त्याच्यानंतर तिलाच आपण विचारू का याच्यानंतर काय टाकायचं आपण. तर श्वेता तूच सांग काय टाकू आता.
याच्यात आता लसूण टाका.
लसूण.
हा,
तर इकडे बघा आता आपण लसूण घेतलेला आहे. कांदा आपला लाल झालेला आहे.
मला मला खूप मोठी मदत होईल तुमची.
मी तसा मोठा शेफ होतो पण सध्या आता नाही.
आज यांच्या हातची रेसिपी मला खायला भेटेल. मी तुम्हाला टेस्ट सांगेल कशी झालेली आहे.
<laughs> इकडे बघा, कांदा आणि लसूण मस्त रीतीने आपण
एकत्र.
एकत्र केलंय. आता मला सांग, आता आपण हे किती मिनिटं तरी आपण मीठ ठेवायचं आपल्याला?
काय लसूण?
हा लसूण.
थोडासाच फक्त लसूण मरसपर्यंत.
आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, म्हणजे टॅमॅटो पण लाल कलर, म्हणजे लाल करत ठेवायचा, लालच असते तो <laughs> टॅमॅटो ऑलरेडी लाल असते, बरोबर, सॉरी.
टॅमॅटो टाकायचा. टॅमॅटो लालच असतंय. टॅमॅटोला नरम होसपर्यंत शिजवायचा. मग त्याच्यावर थोडंसं मीठ टाकला की लगेच शिजून जाते.
त्यापेक्षा बाबा मी हात जोडते, तूच रेसिपी. तर गाईज, कांदा आणि लसणाच्या पुढं मी काय गेलो नाही, कारण की श्वेताच ही रेसिपी बनवू शकते, आपण गेलो तर आपल्याशी काय होणार नाही, त्यामुळं माघार घेतली मी आणि मी फक्त खायचं काम करू शकते. तर चला आता कांदा आणि लसूण तेलावर मारलेला आहे. आता आपण पुढे रेसिपी तांबा म्हणजे काय आहे ते श्वेताकडनं जाणून घेऊ आणि श्वेताच आपला गाईड करेल. तर चला.
आता आपण सगळं करून घेतलंय, मसाला वगैरे मारून सगळं आपले कालवे वगैरे त्याच्यात टाकलेत. आता ते आपण वाफेवर ठेवू.
किती मिनिटं तरी वाफे म्हणजे आपल्याला ठेवायला लागते?
20 एक मिनिटं ठेवू, 15-20 मिनिटं शिजतील, असे चांगले शिजले पाहिजे.
आणि त्याच्यानंतर?
मग वर त्याच्यावर पाणी ठेवू आणि ठेवू आणि नंतर ते झालं थोडंसं शिजत आले नाही की आपण खोबऱ्याचं वाटण टाकू. तो मी मगाशी विसरून गेलो की तुम्हाला सांगायचा की खोबऱ्याचं वाटण घ्यायचं, पण आता आपण खोबऱ्याचं वाटण घेतो.
आणि जर त्याच्यामध्ये आता मला म्हणजे एक वेगळी टेस्ट म्हणजे आता आंबट पाहिजे आता कालवे, तर त्यासाठी काय करायला लागेल आपल्याला?
आपण त्यासाठी कोकम टाकू थोडासा, आपल्याकडे कोकम आहे.
कोकम किंवा चिंच पण टाकू शकतो ना त्याच्यात?
हा, टाकू शकतो. आणि यांना आमच्या घरात ना थोडासा आंबटच लागतं, मग त्याच्यामुळे आता आपण कोकम टाकूया. हा बघा कोकम आहे. 2-3 पण, 2-3 असं नॉर्मल.
तरी किती बाईट बाईट किती टाकायला लागतात? जास्त नाही ना?
नाही नाही, जास्त नाही, 2-3 घेऊन टाक.
तरी आंबट स्वाद थोडाफार येते.
हा, हे कसं टेस्ट येते चांगली कोकमाने.
हां, आणि त्याच्यानंतर त्याला घाटलून घ्यायचं.
हा, आणि मग वाफेवर बघा आताच पाणी सुटत चाललंय बघा. आपण पाणी याच्यात टाकला नाही पण तरी पण त्याला पाणी सुटत चाललंय. मग आता थोडंसं वाफव ठेवलं ना का मस्त ग्रेव्ही होऊन जाईल.
बघू शकता मस्त की कालवे आणि सुंदर मस्त म्हणजे वास पण मस्त येते. आणि कोकम हे केल्यानंतर तर तुम्हाला पण जर म्हणजे असं वाटला का आंबट खाण्याचा थोडासा एक आंबट स्वाद यायचा असेल तर तुम्ही पण थोडाफार तरी टाका चिंच किंवा कोकम. तर चला आता थोडासा वाफेवर ठेवू आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढची रेसिपी काय आहे ते दाखवते. तर गाईज इकडे बघा मस्तपैकी उकल आलेली आहे आणि बऱ्यापैकी शिजलेले पण आहेत. तर आता श्वेता त्याच्यात वाटण टाकते. तर इकडे बघा वाटण घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण आता वाटण टाकूया.
तर गाईज, मस्तपैकी कालव्यांची रेसिपी शिजलेली आहे आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती का ती रेसिपी मला खायची होती आणि खूप चांगल्या रीतीने झाली असेल, कारण की श्वेता शेफ आहे म्हणजे काय प्रश्नच नाही. आणि आपले घरगुती मसाले आहेत आणि चवीदार मस्तपैकी आपण आंबट थोडासा एक त्याला एक तडका दिला आहे. तर बघू कशी लागते ते तुम्हाला सांगते. तर चला टेस्ट करतो आणि सांगतो, भेटूया पुढे.
ही घ्या तुमची रेसिपी आणि कशी झाली ते सांगा मला.
बघा, मस्तपैकी रेसिपी आपली कालव्याची झालेली आहे. पहिला आपण लिंबू मारून घेऊया. इकडे जवळ लिंबू मस्तपैकी मारून दाखवू आणि त्याच्यानंतर एक बाईट. हार्ड हार्ड म्हणजे खूप दिवसापासून इच्छा होती माझी ही रेसिपी खायची आणि एवढ्या रेसिपीमध्ये मला ही रेसिपी जाम म्हणजे जाम आवडली. हार्ड, त्याच्यात लिंबू, एक आंबट स्वाद, एकदम कडक, एकदम मेंटेनमध्ये, सगळा सगळा मेंटेनमध्ये झाला. आणि तुम्ही पण या एक दिवस खायला आमच्या घरी रेसिपी श्वेता भोईरच्या हातातली. आणि व्हिडिओ आवडली असेल तर, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कारण की असेच चांगले चांगले व्हिडिओ आम्ही बनवत जाऊ. तुमचा प्रतिसाद असाच द्या आम्हाला. धन्यवाद. तर या जेवायला. Bye bye.